जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मी रवींद्र ज्ञानदेव देशमुख, राहणार जवळे कडलग. 2 दिवसापासून जे काही सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे त्याच्या संदर्भात माझा आणि प्रसाद गुंजाळ यांचा व्यक्तिशः व्यवहार आहे. तो व्यवहार कशा पद्धतीचा आहे त्याच्या संदर्भात मी आता प्रेस नोट दिलेली आहे. त्याच्यात मी सविस्तर सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत.
आता
आणि या सदर व्यवहारात तो माझा वैयक्तिक व्यवहार आहे. याच्यात या तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ यांचा कुठलाही संबंध नाही. आणि याच्या संदर्भात तुमचे जर काही प्रश्न असतील, प्रेस नोटमध्ये मी सगळं दिलेलंच आहे. तर बाकीचे जे प्रश्न असतील, माझे वकील साहेब जे आहेत संग्राम जोंधळे, जे माझं सगळं कायदेविषयक सगळं काम जे बघतात, ते त्याच्या संदर्भात उत्तर देतील.
साधारण जे व्हायरल होत आहे त्याच्यामध्ये जो करार दिसतोय त्याच्यामध्ये अमोल खताळ विद्यमान आमदार यांचं नाव येतंय, ते कसं आलंय?
अमोल खताळ यांचा ह्या व्यवहाराशी काहीच संबंध नाही. मला वाटतं काहीतरी राजकीय हेतूनही ह्या त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टींचे संदर्भ जोडलेला असेल, परंतु हा व्यवहार व्यक्तिशः त्याचा आणि माझा आहे. त्याच्या संदर्भात त्याचा माझा करारनामा झालेला आहे. त्या करारनामानंतर त्यांनी मला चेक दिलेले आहेत, ते चेक बाउन्स झाले आहेत. बाउन्स झाल्यानंतर त्याला नोटीस गेली, त्या नोटीसला त्यांनी उत्तर दिलं नाही. त्याच्या संदर्भात वकील साहेबांनी तो 138मध्ये कोर्टात तो न्यायप्रविष्ट विषय आहे.
त्यांचा वेगळा व्यवहार असू शकतो ना? त्यांचा व्यवहार वेगळा असू शकेल ना? त्यांचा दोघांना माहिती असेल.
त्यांचा कुठलाही व्यवहार वेगळा नाही. ह्याच व्यवहाराचा
ते आमदार अमोल खताळांनी सांगितलं पाहिजे ना आमचा काही व्यवहार
हा ते त्यांचा विषय आहे, परंतु त्याचा आणि माझ्या व्यवहाराचा त्याचा काही संबंध नाही. आमदारांनी स्वतः ते सांगतील किंवा नाही सांगतील तो त्यांचा व्यक्तिशः त्यांचा प्रश्न आहे.
हा तुमचा
परंतु माझ्या व्यवहारात आमदार अमोल खताळ पाटील यांचा आणि प्रसाद गुंजाळ यांचा कुठलाच संबंध नाही. हा आमचा व्यक्तिगत व्यवहार आहे, याचा राजकारणाशी कुठलाही संबंध नाही आहे आणि तेव्हा राजकीय संबंध त्यांनी लावू नये. त्याच्यापेक्षा जास्त काही आपण बोलू शकत नाही.
याच्या आधी PI होते, त्यांनी बोलवलं होतं ना तुम्हा दोघांना?
PI साहेबांक व्यक्तिशः तक्रारी गेलेल्या होत्या बऱ्याच जणांच्या, म्हणून PI भगवान मथुरे साहेबांनी त्यावेळेस सगळ्या जे काही त्यांच्याकडे तक्रारी गेल्या त्या सगळ्या लोकांना एकत्र बसून त्याचे वडील पण होते, त्यांना अशी एक बैठक केली होती आणि त्या बैठकीत त्यावेळेस तो उल्लेख आला त्याच्या.
त्यावेळेस ते सामाजिक कार्यकर्ते अमोल भाऊ खताळ हे होते का तिथं?
ते होते, पोलीस स्टेशनला होते.
पोलीस स्टेशनला.
परंतु ते सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांच्याकडे पण या सगळ्या लोकांच्या तक्रारी होतात. जसं PI साहेबांक होतात तशा ह्या ज्या लोकांच्या काही तक्रारी आमच्यासारख्यांच्या अमोल भाऊंक पण होत्या, त्या हिशोबाने अमोल भाऊ त्या बैठकीला होते. अदरवाईज याचा या बैठकीचा आणि राजकारणाचा असा कुठलाही संदर्भ नाही.
माझं नाव स्वामी प्रसाद विजय डाके. आता काल एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पत्र व्हायरल झालं, ज्याच्यात दिसतंय की प्रसाद गुंजाळ यांनी एक शिफारस अर्ज मान्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेला आहे. त्या व्यवहारासंदर्भात मी तुम्हाला काही स्पष्टीकरण इथं देऊ इच्छितो. सदरचा जो व्यवहार आहे हा 2023 सालाचा व्यवहार आहे. त्यावेळेस माझे आणि आरोपी प्रसाद गुंजाळ यांचे ओळखीचे संबंध होते. ते शेअर मार्केटमध्ये फ्युचर अँड ऑप्शन ह्या प्रकारात ट्रेडिंग करायचे. त्याच्याशी माझा व्यक्तिशरित्या काही संबंध नव्हता, माझी काही इन्व्हेस्टमेंट पण नव्हती. पण एके दिवशी मला फार अडचण आहे, मला शेअर मार्केटमध्ये काही एक ठराविक कालावधीसाठी तुम्ही मला मदत करू शकता का, तर मला एक 50 लाखाची मदत द्या, त्याबदले मी तुम्हाला वचनपत्र आणि चेक लिहून देतो आणि एक महिन्याच्या मुदतीच्या आत मी तुमची ह्या रकमेची परतफेड करतो. त्याप्रमाणे मी सहानुभूतीपोटी आणि माझी आर्थिक परिस्थिती चांगली असताना मी त्याला 15/7/2023 रोजी 50 लाखाचा धनादेश दिला. तो त्याच्या बँकेत त्यांनी वटवला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस एक महिन्याची मुदत पार पडून 16/8/2023 रोजी ज्यावेळेस मला तो चेक टाकायचा वेळ आली आणि आम्ही तो चेक बँकेत टाकला, जो त्यांनी दिलेला होता, तो cheque payment stop by drawer असा रिमार्क मारून बँकेकडून परत पाठवण्यात आला. सदर चेक परत आल्यानंतर आपण ॲडव्होकेट जोंधळे साहेबांच्या माध्यमातून त्यांना नोटीस पाठवली, त्याचं त्यांनी उत्तर दिलं. त्याच्यानंतर ठराविक कालावधीत त्यांना पैसे परत करायची मुभा होती, ती त्यांनी केली नाही. नंतर आपण न्यायालयीन प्रक्रियेच्या पुढं जाऊन NI 38 138च्या साहाय्याने त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल केलं आणि ते सध्या हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयात चालू आहे.
आपल्या ह्याच्यावर रिमार्क अमोल भाऊ खताळ यांचाच आहे ना?
नाही, आमचा ह्याच्या ना अमोल भाऊंचा रिमार्क आहे. ते जे शिफारस पत्र आहे ते मला काल अवगत झालं. ह्याच्या आधी आणि आत्तापर्यंतच्या कुठल्याही न्यायालयीन प्रक्रियेत सदर शिफारस पत्र ना माझ्यासमोर आलो होतं ना पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस मथुरे साहेबांनी या संदर्भात बरेचसे स्टेक होल्डर्स आहेत, मी पर्सनल कॅपॅसिटीमध्ये सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही, ते तिथं उपस्थित होते, त्यावेळेस पण ह्या पत्राचा किंवा ह्या शिफारस पत्राचा उल्लेख झालेला नाही. हे मला काल असल्यामुळं या संदर्भात वास्तुस्थिती जी आहे ती लोकांसमोर यावी म्हणून मी तुमच्यासमोर येऊन हे स्पष्टीकरण दिलं.
पण अमोल खताळ यांनी तुम्हाला बऱ्यापैकी मदत बी केली अशी चर्चा आहे या प्रसाद गुंजाळच्या मॅटरमध्ये.
काय संदर्भात अमोल भाऊ खताळ आणि माझा व्यक्तिशरित्या फार कमी संबंध आहे. 2023मध्ये मी त्यांना फक्त नावानिशा ओळखत होतो आणि आमदार झाल्यापासून ते आज लगत मी त्यांची आणि माझी कुठलीही गाठभेट नाही.
माझ्या प्रकरणासंदर्भात त्यांचा कुठलाही मध्यस्थी किंवा हस्तक्षेप कधीही नव्हता आणि आधी पण नव्हता ना आत्ता पण नाही. हे टोटल प्रकरण हे 2023 रोजीच न्यायालयीन झालेलं आहे, त्यामुळे न्यायप्रविष्ट प्रकरणात कोणाचा हस्तक्षेप होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
ॲडव्होकेट संग्राम माधवराव जोंधळे, संगमनेर. काल सोशल मीडियामध्ये अनिता गुंजाळ यांच्या नावे काही एक बातमी सोशल मीडियामध्ये जी व्हायरल झाली, त्या व्हायरल बातमीमध्ये माझी वकील म्हणून एक नोटीस देखील रेफरन्सला दिलेली आहे. त्यामुळं मीडियाचे मला कालपासून फोन आलेत, पुन्हा अनेक खाजगी व्यक्तींनी, नागरिकांनी देखील फोन केलेत का नक्की विषय काय आहे, ह्या बाबतीतची माहिती लोकांना अपेक्षित आहे आणि ती मला देण्यासाठी मला काही अडचणीच नाही, म्हणून मी आज या कॉन्फरन्सला उपस्थित आहे आपल्या पत्रकारांच्या. विषय असा आहे का आत्ता जे बोललेले आहेत रवींद्र ज्ञानदेव देशमुख हे माझे गेल्या वर्षापासून पक्षकार आहेत. गेल्या वर्षी ते माझ्याकडे आले, त्यांनी मला एक सांगितलं का प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ राहणार खांडगाव यांनी माझी फसवणूक केली. माझी साधारण त्यांनी देशमुखांच्या म्हणण्याप्रमाणे 32-32.5 लाख रुपये देशमुखांनी त्याला दिलेले आहेत. त्याचा करारनामा लिहून दिला आहे. प्रसाद जो आहे, प्रसाद गुंजाळनी करारनामा लिहून दिला आहे देशमुखांना आणि त्या पैशाच्या पुढे 5 लाख रुपये एकदा दिले आणि नंतर दोन चेक दिले, चेक लिहून दिले, स्वतःच्या हस्ताक्षरात दिले आणि त्या पर सही करून दिली, असं देशमुखांचं म्हणणं. त्याप्रमाणे मी त्यांना नोटीस पाठवली. नोटीस पाठवताना करारनामा वाचला, त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे का हे पैसे याच्याकडून मी पैसे त्यांना देणार आहे. प्रसाद गुंजाळ म्हणतात का मला पैसे देणं आहे याचे 32.5 लाख ते 5 लाख रुपयाचा विषय सोडून, त्यामुळं माझी ती जबाबदारी आहे, मी ते घेतलेले आहेत आणि मी त्यांना परत करील आणि कोर्ट रेटेड चेक देत आहोत, अशा स्वरूपाची नोटीस त्यांना पाठवली, डिमांड नोटीस पाठवली. चेकचा जो कायदा आहे त्याप्रमाणे नोटीस पाठवली, परंतु नोटीसचं काही त्यांनी उत्तर पण दिलं नाही आणि पैसे पण परत केले नाही. आणि त्यामुळं नाविलाजाने मग आम्ही संगमनेर कोर्टामध्ये मी देशमुखांच्या मार्फत 2 चेकच्या स्वतंत्र केसेस दाखल केलेले आहेत, ते आता कोर्टापुढे पेंडिंग आहेत.
त्या करारनाम्यामध्ये लिहिलेलं आहे, अमोल भाऊ खताळ व देशमुख यांच्यासमोर कार्यालयामध्ये आम्ही रक्कम दिलेली आहे म्हणून. नेमकी हा काय प्रकार आहे?
त्या करारनाम्यामध्ये उल्लेख आहे, जरूर उल्लेख आहे का अमोल खताळ आणि रवींद्र नाही अजून एक साक्षीदार यांच्या देखत ह्या दिलेल्या आहेत, यांच्या देखत असं म्हणलेलं आहे, परंतु करारनामा काही मी केलेला नाही, तो करारनामा माझ्या देखत झालेला नाही, त्या ते रायटिंग आहे तसं त्यामध्ये स्वरूपाचं, पण त्या रायटिंगमुळं ते साक्षर ते रायटिंग जरी विचारात घेतलं जशीच्या तसं आहे तसं तरी त्याच्यामध्ये त्यांनी ते साक्षर म्हणून आहे. व्यवहार हा दोघांचा आहे, रवींद्र देशमुख आणि प्रसाद गुंजाळ यांच्यामधला व्यवहार आहे आणि प्रसाद गुंजाळने देशमुखांना पैसे देणं लागतं असा व्यवहार आहे. कोणी एखाद्या केसमध्ये साक्षीदार असतं म्हणजे तो काही गुन्हेगार नाही होत, एखादं मध्यस्थ असतं म्हणजे गुन्हेगार होत नाही. साक्षर म्हणून कोणाचे नाव, तुम्ही सुद्धा साक्षर असू शकता कोणाचे एखाद्या.
पण ते होते का साक्षीदार?
हां, नाही, ते साक्षीदार नाही, त्यांचं त्या डॉक्युमेंटला सही नाही, डॉक्युमेंटला साक्षर वेगळेच आहेत.
साक्षीदार होते का ते?
आता जे करारनामे फिरू राहिले व्हॉट्सअपला का अमोल खताळ यांच्या संमतीने व्यवहार झालेला आहे, असं नेमकी हा प्रकार काय?
हां, प्लीज पुन्हा सांगा.
अमोल खताळांच्या नावाने जी व्हायरल होऊ राहिली मीडियावर, काय त्यांचाही व्यवहार आहे, यांचाही व्यवहार आहे, नेमकी हा प्रकरण काय?
हो, आता कालच्या बातमीच्या संदर्भात जर बोलायचं झालं आणि कालचे जे डॉक्युमेंट्स त्या अनिता गुंजाळांनी सोशल मीडियाला जे दिले, हा फक्त देशमुखांच्या व्यवहाराचा विषय आहे. एका देशमुख आणि प्रसाद गुंजाळ यांच्या व्यवहारापुरताच मर्यादित तो विषय आहे.
पोलीस ठाण्यात देखील त्यांनी तक्रार अर्ज दाखल केला, त्याच्यात देखील त्यांनी अमोल खताळ यांचं नाव उल्लेख केलेला आहे. नेमकी प्रकरण काय?
नाही, त्यांनी नाव उल्लेख केला असेल, पण तसे पेपर्स काही त्यांनी दिलेले नाही. अनिता गुंजाळांनी खताळांच्या बाबतीतचे पेपर्स काही डायरेक्ट काही दिलेले नाही. ते बोलताना आता एक शेवटी कायद्याची भूमिका आहे, पत्रकार म्हणून आपणही जाणता काय एखादा विषय तुम्हाला करताना ॲलिगेशन करताना त्या बाबतचं तुमच्याकडे डॉक्युमेंट काय आहे? उगाच मलाही तुमच्याकडून काही पैसे घ्यायचे असं मी म्हणायचं याला काही अर्थ नाही. त्या बाबतीचा पुरावा काय हा द्यायला पाहिजे.
मग अनिता गुंजाळवर
तसा काय अनिता गुंजाळांनी काही तसा कालच्या ह्याच्यात तर पुरावा आता अद्यापर्यंत काही दिलेला नाही.
आपण अनिता गुंजाळवर काही कारवाई करणार का?
अनिता गुंजाळचा आता आम्ही कारवाई तर त्या प्रसादवर केलेलीच आहे. आमच्या पक्षकारांचा प्रश्न एवढाच आहे की आम्हाला पैसे रक्कम वसुलीची घेणं आहे.
पण एक स्थानिक आमदारांची बदनामी होत असून त्यामुळे आपण काही भूमिका घेणार का मग?
स्थानिक आमदारांचा तो निर्णय आहे, त्यांनी भूमिका घ्यायची का नाही घ्यायची हा त्यांचा विषय आहे. त्यांनी काय भूमिका घ्यावी हा माझा विषय नाही, ते त्यांचा निर्णय घेतील. ते कोणी मला वकील म्हणून म्हणलं तर मी काही काम करू शकतो, त्यात काय मला वावं काय.
दुसरा प्रश्न यांना होता की आपण म्हटले की आमदारांचा संबंध नाही, मात्र प्रामुख्याने त्यांचा जो करारनामामध्ये उल्लेख आहे तो त्यांच्या देखत झालाय का?
आमदारांच्या समोर करारनामा झाला असेल तसं नाही. ॲक्च्युली काय आहे की त्यावेळेस ज्यावेळेस आमचा करारनामा झाला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते, एक सामाजिक कार्यकर्ते होते. आणि एक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा आमचा जो त्या प्रसादचा माझा जो काही व्यवहार झाला, मी त्याच्यात त्यांचा तो उल्लेख आलेला आहे.
म्हणजे कसा उल्लेख आलाय, काय म्हणून उल्लेख आलाय?
पैशाच्या व्यवहारासंदर्भात.
म्हणजे साक्षीदार म्हणून आलेले आहे का काय म्हणजे?
आमदार अमोल खताळ साक्षीदार म्हणून त्यांची कुठे सही नाही आहे, कुठेही त्यांच्या त्या डॉक्युमेंटवरती त्यांची कुठं सही नाही आहे, कुठं फोटो पण नाही आहे आणि कुठंच ते त्या ह्याच्यात कागदोपत्री नाही. फक्त उल्लेख आला म्हणून त्याचा तर काय त्या हे करते.
पण व्यवहाराच्या वेळेस अमोल खताळ तिथे नव्हते ना मग? व्यवहार होता नाही किंवा कागदपत्र होते, अमोल खताळ उपस्थित होते का आमदार साहेब?
व्यवहार होताना ना.
हा, कागदपत्र होता नाही, व्यवहार होता नाही, काहीतरी होतं समाज होते का? जसं आपण असं एकत्र बसलो, एकत्र होते का असं?
तुम्ही एकत्र बसून हा व्यवहार केला का असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यावेळेला आमदार साहेब होते का?
नाही नाही अमोल.
त्यांचं नाव कसं काय आलं मग त्यांचं नाव नसताना नाव कसं घेतलं मग तुम्ही?
आणि हे प्रकरण मग त्यांना कसं काय ते तुमच्या संघ व्हायला पाहिजे नव्हतं ना?
हा हा ना, त्यांचं नाव कसं आलं?
जे फेस्टिवलमध्ये जे प्रकरण झालं ते तुमच्याबरोबर व्हायला पाहिजे नव्हतं ना?
नाही,
साहेबांबरोबर कसं काय झालं मग?
अमोल खताळांचा आणि माझ्या आणि प्रसाद गुंजाळच्या व्यवहाराचा व्यक्तिशः कुठेही संबंध नाही. माझं त्याचं व्यक्तिगत देणं घेणं आहे. त्याच्या संदर्भात त्या प्रेस नोटमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे की त्याचा माझा व्यवहार काय आहे, नक्की कशाच्या संदर्भात काय आहे, त्याच्यात अमोल खताळ याचा काही संबंध येत नाही.
संबंध नाही आहे, परंतु आम्हाला तेच विचारायचं आहे की जे डॉक्युमेंट तुम्ही केले त्याच्यात आत्ताचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा उल्लेख आहे, मग तो उल्लेख कसा आला?
सामाजिक कार्यकर्ते म्हणून अमोल खताळांका आमचं नेहमी जाणं येणं असायचं आणि त्या याच्यातून तो उल्लेख झालेला.
अहो मग तेच विचार त्यावेळेस तिथे होते.
पण माणूस तिथे हजर नसताना त्यांचा उल्लेख डॉक्युमेंटमध्ये कसं काय आला?
हा हा, असं होतं ना. कसा आजार नसताना कसा ते विचारतो ना.
अमोल खताळांचा जरी त्या डॉक्युमेंटमध्ये उल्लेख असेल, परंतु अमोल खताळांची त्या डॉक्युमेंटवरती कुठंच सही नाही आहे, कुठेही नाव नाही आहे.
नाही, पण तुमची सही आहे ना, पण तुम्ही तो संदर्भ वाचला असेल ना सही करताना, हे नाव कसं काय आलं? त्यावेळेला तुम्ही विरोध का नाही केला? त्या डॉक्युमेंटवर तुमची पण सही असेल ना, जो डॉक्युमेंट झाला त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही खाली सही केली, त्यावेळेला तुम्ही हे वाचलं नाही का की अमोल खताळांचा याच्यात संबंध नाही, तर त्यांचं नाव कसं काय आहे त्याच्यामध्ये?
आमदार अमोल खताळ पाटील आमदार होण्याच्या अगोदर ज्यावेळी ते सामाजिक कार्यकर्ते होते, ते माझे चांगले मित्र होते आणि माझं नेहमी त्यांच्या ऑफिसला बसणं उठणं असायचं काय, आणि त्या माझं त्यांच्याकडे बसणं उठणं जे होतं, प्रसाद पण मला भेटायला तिथंच आलेला होता, म्हणून तो उल्लेख केलेला.
परंतु असं नाव टाकू शकतात का? समजा मी पण आहे, तर माझं नाव तुम्ही एखाद्या काही का असेल तर त्याच्यात टाकू शकतो का?
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आमचा व्यवहार ज्यावेळेस घडला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते, एक सामाजिक
नाही नाही, सामाजिक
नाही नाही, सामाजिक कार्यकर्तेच
कार्यकर्ते होते.
कार्यकर्ते पण असू द्या,
असू द्या ना,
ते
पण तुम्ही टाकलं कसं काय?
आमदाराचं काय,
त्याच्यानंतर आमदार झाले.
त्याचं प्रश्नचिन्ह निर्माण झालं ना.
आज आमदार आहेत ना ते, आज आमदार साहेब आहेत ते, आणि म्हणून हा विषय आलेला आहे.
एक ते आमदार आहे.
जर ते सामान्य कार्यकर्ते जर असते तर एवढा विषय आला नसता, लक्षात घ्या.
ठीक आहे, वकील साहेब बोलतील.
त्यांचं बोलण्याचा रोख असा दिसतो, त्यांनी मुळात लेखी प्रेस नोट दिलेली याविषयी. आणि दुसरा विषय, त्यांच्या बोलण्याचा रोख असा दिसतो का अमोल खताळ हे त्यांचे मित्र म्हणून त्यांनी त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि अमोल खताळांचा नाव घेतलं आहे. आता नाव घेताना जर सही असेल तर तो माणूस त्या डॉक्युमेंटला जाऊ, त्याचं त्याची त्या डॉक्युमेंटशी त्याची जवळीक येऊ शकते असं म्हणते. पण अमोल खताळची त्यांचं म्हणणं सही नाही आहे. त्यांनी नाव घातलं आहे, एक मित्र म्हणून नाव घातलं आहे असं त्यांचं बोलण्याचं
मग त्यांची संमती होती का तेव्हा नाव टाकताना?
संमती जर असती तर त्यांचं संमती जर असती तर डॉक्युमेंटला जर सही असती तर आपण संमती आहेत असं म्हणू शकलो असतो.
का विचारलं होतं का?
ज्या डॉक्युमेंटला सही नाही एखाद्या पार्टीची, तुमचं नाव टाकलं, तुमची संमती नाही, नुसतं नाव टाकलं तर त्याची संमती आहे असं म्हणता येत नाही.
त्यांची कुठे डॉक्युमेंट?
नेमकं त्यावेळेस अमोल खताळ होते का? डॉक्युमेंट करता होते का?
आता मी वकील म्हणून का मी तिथं उपस्थित नव्हतो, माझ्याकडे जे पेपर्स आले त्याप्रमाणे मी केस बनवली. माझ्याकडे पेपर आले, पेपरमध्ये ज्या ड्राफ्ट आला त्या अनुषंगाने मी केस बनवतो. आम्ही काय पार्टीच्या घरी जात नाही किंवा त्या बैठकीला नसतो आम्ही. प्रसाद आप्पासाहेब गुंजाळकडून जे घेणं होतं, प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ जो आहे हा फ्युचर ऑप्शन त्याचा जो शेअर मार्केटिंग करतो.
हां.
प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ राहणार खानगाव यांचा व्यवसाय जो आहे हा शेअर मार्केटिंगचा आहे. शेअर मार्केटिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भांडवलाची गरज पडते आणि यांचे मैत्रीचे जुने संबंध आहे, साधारण 20 वर्षापासूनचे मैत्रीचे संबंध आहेत. त्या आधारे त्यांना पैशाची गरज लागली प्रसादला, म्हणून प्रसादने यांच्याकडं 32.5 लाखाची डिमांड केली गेल्या वर्षी. आणि ती डिमांड केल्यावर यांनी त्यांना पैसे हे 21/10/23ला दिलेले आहेत,
हां.
23ला दिलेले आहेत, म्हणजे त्याला आता जवळजवळ 1.75 वर्ष झाली. आणि त्यानंतर त्यांनी 25/10ला 5 लाख रुपये परत दिले प्रसादने यांना, त्या अमाऊंट म्हणजे 27.5 लाख रुपये राहिले.
हं. हां.
त्या 27.5 लाखाचं देण्याची हमी म्हणून त्यांनी हमी म्हणण्यापेक्षा देतो म्हणाले आणि पोस्ट डेटेड चेक द्यायचे होते म्हणून करारनामा केला गेला. तो केला गेला 18/3/24ला ॲग्रीमेंट केलं गेलं, जे तुम्ही जे उल्लेख करताय तो.
हां.
प्रसादचं म्हणणं, गुंजाळचं म्हणणं पडलं माझं पैसे जवळजवळ होते, मला पैसे देणे शक्य आहे तुम्हाला, म्हणून त्यांनी 2 पोस्ट डेटेड चेक दिले. चौथ्या आणि पाचव्या म्हणजे मार्च आणि एप्रिल आणि मे महिन्याचे दिले 24 मागच्या वर्षी. एक 13 लाखाचा दिला आणि एक 14.5 लाखाचा दिला, असे 2 चेक दिले. आणि ते चेक दिल्यानंतर मी नोटीसप्रमाणे ॲग्रीमेंटप्रमाणे याचा मजकूर ग्राह्य धरून माझ्याकडे जो लेखी प्रसाद गुंजाळकडचं जे लेखी आलेलं होतं ॲग्रीमेंट व्यवहाराबद्दलचं, त्या व्यवहाराबद्दलचं लेखीचं माझ्यापुढं डॉक्युमेंट आल्यावर आणि दोन्ही चेक आल्यावर त्यांचं म्हणणं का ती सही त्यांनीच केलेली, मजकूर त्यांनीच लिहिलेली, त्याप्रमाणे मी त्याला नोटीस पाठवली.
नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे डिमांड नोटीस पाठवावी लागते. नोटीस पाठवली, 15 दिवसाची मुदत द्यावी लागते. त्यांनी काही रिप्लाय पण दिला नाही आणि पैसे पण दिले नाही. म्हणून दोन क्रिमिनल केसेस प्रसाद गुंजाळकडून पैसे यांना गेले असल्यामुळं मग प्रसाद गुंजाळला आरोपी केलं मी केसेसमध्ये. आरोपी म्हणून त्याच्यावर दोन्ही केसेस आणि फिर्यादी आहे अशा दोन केसेस दाखल केल्या. त्याचबरोबर माझ्या उजव्या हाताने जे बसलेले स्वामी प्रसाद डाके यांची देखील गेल्या वर्षीच 23मध्येच पैशाचं यांचे तर 50 लाख रुपये प्रसाद गुंजाळने घेतलेले आहेत. यांचे 50 लाख रुपये घेतले, यांचे देखील मैत्रीचे संबंध आणि यांचे देखील 50 लाख रुपये घेऊन यांनाही चेक दिला. यांची देखील फसवणूक केल्याबद्दल चेकचे पैसे बाउन्स झाले, पैसे वटले नाही म्हणून यांनी देखील वकील म्हणून माझ्यामार्फत केस दाखल केलेली आहे. त्यामुळं देशमुखाच्या दोन केसेस आणि डाके, स्वामीप्रसाद डाकेंचे केस असे तीन केसेस या प्रसाद गुंजाळच्या विरुद्ध कोर्टामध्ये पेंडिंग आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.